नमस्कार, Sarita's Kitchen Marathiमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. थंडी सुरू होतीये आणि थंडीमध्ये पालेभाज्या खूप छान मिळतात आणि आज आपण पालेभाजीपासूनच 7 ते 8 दिवस टिकणारा, तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता असा मऊ लुसलुशीत पदार्थ बनवतोय. सकाळी नाश्त्यासाठी बनवू शकता, मुलांच्या टिफिनसाठी बनवू शकता, दुपारच्या जेवणामध्ये, रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा बनवू शकता. कधीही बनवा आणि रोज जरी बनवलात ना तरी घरचे आवडीने खातील एवढा हा चवीला भन्नाट लागतो. तर त्यासाठी सर्वात आधी आपण एक वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो चिरून घेतलाय. टोमॅटो घेताना लक्षात ठेवा, छान पिकलेला लालसर टोमॅटो घ्यायचा, कच्चा वापरायचा नाही. त्यासोबतच इथे मी 6 ते 7 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. त्या मिरच्या तोडून या पद्धतीने घालायच्या, म्हणजे मिरची छान वाटली जाते. इथे मिरची तुम्हाला जसं तिखट आवडतं ना त्यानुसार कमी जास्त घेऊ शकता. त्यानंतर इथे मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि एक अर्धा इंच आलं चिरून घेतलंय, ते घालायचं. आणि आता हे सर्व साहित्य मिक्सरला वाटून लागलंच तर थोडंसं पाणी घालायचं, पण एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. तर इथे मी सर्व साहित्य मिक्सरला वाटून घेतले, छान बारीक अशी पेस्ट तयार केली आहे. पेस्ट तयार करून घेताना मी यामध्ये अजिबात पाणी घातलं नव्हतं, पण जर तुम्हाला लागलंच तर थोडंसं पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता. तर वाटण तयार झालंय, आता आपण पीठ मळून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी एक परात घेतली आहे. आता यामध्ये 3 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं. तर इथे गव्हाचं पीठ मी घेताना स्वच्छ चाळून घेतले आणि पीठ मोजून घेण्यासाठी तुम्ही वाटीचा किंवा मेजरिंग कपचा वापर करू शकता. त्यानंतर आता यामध्ये त्याच वाटीने पाव वाटी पोहे खायच्या चमच्याने 5 चमचे इतकं मी बेसन पीठ घेतले, ते घालायचं. तर इथे मी ज्या वाटीने गव्हाचं पीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने बेसन पीठसुद्धा मोजून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण राहिलेले सर्व जिन्नस घालून घेऊयात. त्यासाठी इथे मी 1 चमचा पांढरे तीळ घेतले आहेत, ते घालायचे. पांढऱ्या तिळामुळे या पदार्थाला चव खूप छान येते. त्याचसोबत इथे मी 1 चमचा ओवा घेतलाय, तो सुद्धा हातावरती घेऊन क्रश करायचा आणि त्यानंतरच यामध्ये घालायचा. त्यानंतर इथे मी एक मोठा चमचा पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे इतकी कसुरी मेथी घेतली आहे, ती सुद्धा तळहातावरती घेऊन क्रश करायची आणि यामध्ये घालायची. कसुरी मेथी आणि ओवा क्रश करून घातला की त्याचे फ्लेवर्स छान खुलून येतात. त्यानंतर आता यामध्ये आपण काही पावडर मसाले घालणार आहोत. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद घालायची, त्यासोबतच अर्धा चमचा मी लाल मिरची पावडर घेतली आहे. या ठिकाणी आपण हिरवी मिरचीसुद्धा वाटणामध्ये वापरली आहे, त्यामुळे लाल मिरची पावडर जर तुम्हाला नसेल घालायची, नाही घातली तरी चालेल. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला आणि एक छोटा चमचा इथे मी धणे पावडर घेतली आहे, ती घालायची.
त्याचसोबत यामध्ये चवीनुसार किंवा 1 चमचा मीठ घालायचं. इथे मी जे मिठाचं प्रमाण सांगितलं आहे ते एकदम परफेक्ट आहे, पण तरीसुद्धा तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. त्यानंतर आता हा पदार्थ छान खुसखुशीत आणि मऊ लुसलुशीत व्हावा त्यासाठी यामध्ये एक मोठा चमचा कच्चं तेल घालायचं. लक्षात ठेवा, तेल कच्चं घालायचं आहे, गरम किंवा कोमट तेल वापरायचं नाही. त्यानंतर आता यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते सर्व वाटण घालून घेऊयात. तर इथे मी सर्व वाटण या पिठामध्ये काढून घेतले. त्यानंतर आता हे सर्व साहित्य आपण छान एकसारखं मिक्स करून घेऊयात. तर इथे आपण जी पालेभाजी वापरून हा पदार्थ बनवतोय ना, ती पालेभाजी जर तुमची मुलं खात नसतील तर हा पदार्थ बनवल्यानंतर नक्की आवडीनं खातील आणि टिफिनला सुद्धा आवडीने घेऊन जातील. तर इथे सर्व साहित्य पिठामध्ये मी छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये हा जो आपण पदार्थ बनवतोय त्याचा महत्त्वाचा घटक म्हणजे पालक घालून घेऊयात. तर इथे मी 2 मूठ पालक स्वच्छ धुवून एकदम बारीक चिरून घेतला आहे. आता हा बारीक चिरून घेतलेला पालक आपण या पिठामध्ये काढून घेऊयात. त्यासोबतच हा पदार्थ चवीला आणखी छान लागावा म्हणून यामध्ये इथे मी अर्धी वाटी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घेतली आहे, ती सुद्धा यामध्ये घालूया. त्यानंतर आता सुरुवातीला हा पालक आपण पिठामध्ये मिक्स करून घेऊयात, कारण पालकला पाणी सुटतं, त्यामुळे सुरुवातीला थोडंही पाणी न घालता आधी पालक पिठामध्ये एकसारखा मिक्स करून घ्यायचा, म्हणजे पीठ मळून घेण्यासाठी किती पाणी लागेल याचा अंदाजा तुम्हाला येईल. तर इथे सर्व पालक मी पिठामध्ये छान एकसारखा मिक्स करून घेतला आहे. पीठ हलकंसं ओलसर झालं आहे. त्यानंतर आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मसाला तयार करून घेतला होता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घेतले, म्हणजे मिक्सरच्या भांड्याला लागलेला मसालासुद्धा वाया जाणार नाही. आता लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपण चपातीसाठी मळून घेतो ना, अगदी त्याच कन्सिस्टन्सीचं पीठ इथे आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त सैलसर मळायचं नाही, कारण पालकला पीठ मळून घेतलं तरी पाणी सुटत राहतं, त्यामुळे पीठ नंतर सैलसर होतंच. जर सुरुवातीलाच तुम्ही पीठ सैलसर मळून घेतलं तर तुम्ही जो पदार्थ बनवताय ना तो व्यवस्थित बनणार नाही. तर इथे लागेल असं थोडं थोडं पाणी घालून तुम्ही पाहू शकता चपातीसाठी मळतो अगदी त्याच कन्सिस्टन्सीचं पीठ मी मळून घेतलं आहे. त्यानंतर आता याच्यावरती पुन्हा एक मोठा चमचा तेल सोडायचं आणि सर्व मळून घेतलेल्या पिठाला सर्व बाजूनी हे तेल व्यवस्थित लावून घ्यायचं, म्हणजे पीठ अगदी व्यवस्थित भिजतं आणि हाताला सुद्धा चिटकत नाही. तर इथे आपलं एकदम परफेक्ट असं पीठ मळून तयार झालं आहे. आता जर तुम्हाला गडबड असेल, पदार्थ लगेच बनवायचा असेल तर लगेच बनवू शकता, पण मी हे 10 मिनिटं पीठ भिजवून घेणार आहे. 10 मिनिटांनंतर आपण याच्यापासून जो पदार्थ बनवणार आहोत तो बनवून घेऊयात.
तर इथे 10 मिनटं झाले आहेत, मळून घेतलेलं पीठ एकदम छान भिजले. आपण त्याच्यावरचं ताट काढूयात. तुम्ही पाहू शकता पीठ छान भिजलं गेले, पहिल्यापेक्षा थोडंसं सैलसर झाले, कारण मी आधीच सांगितलं होतं पालकला पाणी सुटतं. त्यानंतर आता काय करायचं, हे पीठ आपण एकदा मळून घेऊयात एक अर्धा मिनिटभर. तर इथे एक अर्धा मिनिटभर हे पीठ मी पुन्हा मळून घेतलं आहे. त्यानंतर आता या पिठाचे आपल्याला एकसारखे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी इथे मी थोडंसं कोरडं पीठ घेतलंय. कोरडं पीठ लागेल असं हाताला लावायचं आणि मळून घेतलेल्या पिठाचे एकसारखे गोळे तयार करून घ्यायचे. कोरडं पीठ नसेल वापरायचं, त्याऐवजी तेल वापरलं तरी चालेल. कोरडं पीठ हाताला लावलं किंवा तेलाचा वापर केला की पीठ हाताला चिटकत नाही आणि व्यवस्थित याचे गोळे तयार होतात. तर इथे आपण चपाती बनवण्यासाठी बनवतो त्यापेक्षा थोड्याशा लहान आकाराचे गोळे मी बनवून घेणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता छान परफेक्ट असा गोळा तयार झाला आहे. अशाच पद्धतीने मी तुम्हाला आणखी एक गोळा बनवून दाखवते. त्यासाठी कोरडं पीठ हाताला लावायचं, थोडंसं मळून घेतलेल्या पिठातलं पीठ हातामध्ये घ्यायचं आणि त्याचा गोळा तयार करून घ्यायचा. आता राहिलेल्या पिठाचे सुद्धा याच पद्धतीने मी गोळे बनवून घेते. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं आहे, कोरडं पीठ नसेल वापरायचं तर त्याऐवजी तेलाचा वापर केला तरी चालेल. तर या ठिकाणी मी मळून घेतलेल्या सर्व पिठाचे गोळे तयार करून घेतले आहेत आणि 14 गोळे या ठिकाणी तयार झाले आहेत. तर आज आपण पालकाचे 7 ते 8 दिवस टिकणारे छान मऊ लुसलुशीत थेपले बनवतोय आणि आपण यामध्ये जे काही पिठाचं आणि सर्व साहित्याचं प्रमाण वापरले त्यामध्ये तुमचे 14 थेपले बनवून सहज तयार होतात. आता हे थेपले आपण लाटून घेऊयात. तर त्यासाठी तयार करून घेतलेल्या गोळ्यातला एक गोळा घ्यायचा, कोरड्या पिठामध्ये घोळायचा. पीठ थोडंसं जास्त प्रमाणामध्येच लावायचं आहे, कारण पालकाला पाणी सुटतं आणि हा गोळा लाटून घेताना पाणी सुटल्यामुळे खाली पोळपाटाला किंवा लाटण्याला चिटकून हा थेपला मोडू शकतो. त्यामुळे जर तुम्हाला थोडं जरी वाटलं की थेपला चिटकतोय किंवा तुटतोय तर लगेच कोरड्या पिठामध्ये घोळायचा किंवा वरून कोरडं पीठ भुरभुरायचं आणि हा थेपला लाटून घ्यायचा. थेपला लाटून घेताना लक्षात ठेवा, पूर्णपणे पातळ लाटून घ्यायचं आहे, अजिबात मध्यम जाडसर किंवा जाडसर सुद्धा ठेवायचा नाहीये. त्याचप्रमाणे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, ज्या ठिकाणी मला वाटतंय की हा थेपला खाली पोळपाटाला चिटकतोय किंवा लाटण्याला चिटकतोय त्या त्या ठिकाणी मी वरून थोडंसं कोरडं पीठ भुरभुरतीये आणि त्यानंतर हा थेपला लाटून घेतीये. आणि इथे तुम्ही पाहू शकता एकदम पातळ असा हा थेपला मी लाटून घेतलाय. त्यानंतर इथे मी एक ताट घेतलंय आणि त्या ताटामध्ये थोडंसं कोरडं पीठ भुरभुरलंय. आता त्यामध्ये हा थेपला काढून घ्यायचा. ताटाला खाली कोरडं पीठ लावून घेतलं की थेपला ताटाला खाली चिटकत नाही आणि मोडत नाही. त्यानंतर आता अशाच पद्धतीने मी आणखी एक थेपला तुम्हाला लाटून दाखवते. आणि हे थेपले लाटून घेताना तुम्हाला एक थेपला लाटला की लगेच भाजायचा अशी काहीही गरज नाही. तुम्ही एक साथ सर्व थेपले लाटून घेऊ शकता आणि त्यानंतर एक साथ सर्व थेपले भाजून घ्यायचे. मी सुद्धा असंच करणार आहे. बनवून घेतलेल्या सर्व गोळ्यांचे थेपले लाटून घेणार आहे आणि त्यानंतर सर्व थेपले एक साथच भाजून घेणार आहे.
तर इथे आणखी एक थेपला मी तुम्हाला लाटून दाखवला आहे. आता याच पद्धतीने बनवून घेतलेल्या सर्व गोळ्यांचे थेपले मी लाटून घेते. तर इथे मी बनवून घेतलेल्या सर्व गोळ्यांचे थेपले लाटून घेतले आहेत. 14 गोळे तयार झाले होते, 14 थेपले मी लाटून घेतले आहेत. आता हे थेपले भाजून घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवरती तवा गरम करायला ठेवला आहे. मी ॲल्युमिनियमचा तवा वापरतीये, तुम्ही लोखंडी किंवा मातीचा तवा वापरलात तरी चालेल. तवा गरम झाला की आता तव्यावरती थोडंसं तूप सोडायचं. त्यानंतर हे सर्व तूप आपण तव्यावरती अशा पद्धतीने पसरवून घेऊयात. तर इथे मी थेपले भाजून घेण्यासाठी तुपाचा वापर करणार आहे. तुम्ही तुपाऐवजी तेल किंवा बटरसुद्धा वापरू शकता, पण माझ्या मते तूप एकदम बेस्ट आहे. त्यानंतर आता त्यावरती लाटून घेतलेला थेपला टाकायचा. थेपला तव्यावरती टाकल्यानंतर लगेच पलटी करायचा नाही. हाय फ्लेमवरती थेपला खालच्या बाजूनी हलकासा भाजून घ्यायचा. थेपला खालच्या बाजूनी हलकासा भाजून झाला की त्यानंतरच पलटी करायचा. तर इथे मी थेपला खालच्या बाजूनी हलकासा भाजून घेतला आहे. आता पलटी करूयात आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून घेऊयात. तर या ठिकाणी थेपला भाजताना किंवा पराठे भाजून घेताना लक्षात ठेवा, सुरुवातीला जो काही तुम्ही थेपला किंवा पराठा भाजून घेताय तो छान खरपूस भाजून घ्यायचा आणि त्यानंतरच तूप, तेल किंवा तुम्ही बटर जे काही लावणार असाल ते लावायचं. जर सुरुवातीलाच तुम्ही याच्यावरती तेल, तूप किंवा बटर लावलं तर त्याच्या हीटमुळे तुम्हाला हा थेपला किंवा पराठा लगेच भाजलेला दिसेल आणि जेव्हा तुम्ही तो तव्यातून काढाल तेव्हा तो अर्धा कच्चाच असेल. त्यामुळे सुरुवातीला पराठा किंवा थेपला आधी भाजून घ्यायचा. छान हलकासा भाजला गेला की त्यानंतर त्याच्यावरती तूप, तेल किंवा बटर लावायचं. तर इथे मी सुद्धा हाय फ्लेमवरती अलटीपलटी करत थोडासा हा थेपला दोन्ही बाजूनी भाजून घेतला. त्यानंतर तूप लावलं आणि दोन्ही बाजूनी पुन्हा अलटीपलटी करत भाजून घेतला. आता हा थेपला भाजून घेतला. याच पद्धतीने आणखी एक थेपला मी तुम्हाला भाजून दाखवते. तर इथे थेपला तव्यावरती घातला, खालच्या बाजूनी हलकासा भाजला की पलटी करायचा, दुसऱ्या बाजूने सुद्धा हलकासा भाजून घ्यायचा. दोन्ही बाजूनी हलकासा असा भाजला गेला की त्यानंतरच त्याच्यावरती तूप किंवा तेल लावायचं आणि सर्व थेपले आपल्याला मोठ्या आचेवरतीच भाजून घ्यायचे आहेत, मीडियम किंवा लो फ्लेमवरती भाजायचे नाहीत. तर इथे दोन्ही बाजूनी थेपला तुम्ही पाहू शकता हलकासा खरपूस असा भाजून घेतलाय, हलकेसे डाग या थेपल्यावरती पडले आहेत. त्यानंतर आता याला दोन्ही बाजूनी आपण तूप लावून घेऊयात. तर इथे थेपल्याला दोन्ही बाजूनी मी तूप लावून घेतलं आहे. आता अलटीपलटी करत हाय फ्लेमवरतीच हा थेपला दोन्ही बाजूनी छान खरपूस असा भाजून घेऊयात आणि राहिलेले थेपलेसुद्धा अगदी याच पद्धतीने हाय फ्लेमवरती म्हणजे मोठ्या आचेवरती भाजून घेऊयात. तर इथे सर्व थेपले मी बनवून घेतले आहेत आणि आपले मऊ लुसलुशीत असे पालकाचे थेपले बनवून तयार झाले आहेत. थेपले छान मऊ लुसलुशीत आणि खुसखुशीत तयार झाले आहेत. मी दह्यासोबत सर्व केले होते, तुम्ही लोणच्यासोबत सुद्धा सर्व करू शकता, मुलांना केचपसोबत देऊ शकता. 7 ते 8 दिवस हे थेपले आहे असे छान मऊसूद राहतात. तुम्ही पाहू शकता थेपला किती मऊसूद तयार झाला आहे ते.
आणि थंडीच्या दिवसामध्ये तुम्हालाही माहीत आहे पालक बाजारात किती छान आणि स्वस्त मिळतो. त्यामुळे मुलांना जर काही पौष्टिक पालेभाज्या खाऊ घालायच्या असतील तर हे पालकाचे थेपले नक्की बनवून पहा. मोठी माणसंच नाही, मुलंसुद्धा आवडीने खातील. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या सरिताज किचन मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या, सोप्या आणि नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.